सोलापूर जिल्ह्याच्या DPDC बैठकीला धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी हजेरी लावली. ते या बैठकीत आक्रमक दिसले. यात त्यांनी पीक कर्जाचे उद्दिष्ट पूर्ण न करणाऱ्या बँकांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. अशा प्रकारचे गुन्हे दाखल करण्याचा अधिकार आमच्या हातात नाही, असे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी स्पष्ट केलं. पीक कर्जाबाबत आयोजित बैठकीला अनेक अधिकाऱ्यांनी उपस्थित राहण्यास टाळाटाळ केली. काही अधिकाऱ्यांना घरातून आणावे लागले, अशी माहिती निंबाळकरांनी दिली. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की केंद्र सरकारच्या आदेशानुसार बँकांवर गुन्हे दाखल करता येणार नाहीत. मात्र धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अशा प्रकारचे गुन्हे दाखल केल्याची माहिती निंबाळकरांनी दिली. बैठकीदरम्यान राष्ट्रीयीकृत बँका शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेत नाहीत, असा मुद्दा उपस्थित झाला. यावर पालकमंत्र्यांनी हा विषय जिल्हा योजना समितीच्या कार्यक्षेत्रात नसल्याचे सांगत निंबाळकरांनी हा मुद्दा लोकसभेत मांडावा अशी सूचना केली. यानंतर यावर सखोल चर्चा सुरू झाली. दरम्यान शेतकऱ्यांना वेळेवर पीक कर्ज मिळावे यासाठी सरकारने ठोस पावले उचलावीत, अशी मागणी यावेळी उपस्थितांनी केली.